मंत्री मेघनाताई बोर्डीकर म्हणतात थोबाडीत मारीन. मंत्री संजय शिरसाट म्हणतात आपल्या बापाचे कुठे पैसे जात आहेत, करा खर्च काय करायचंय ते. काही जण सरकारच्या पैशावर डल्ला मारून बसले, काही जण आदिवासीच्या पैशावर डल्ला मारून बसले. मुख्यमंत्री म्हणतात सहज बोलून गेले असतील, त्यांच्या मनात तसं नाही. शिंदे गटाचे देसाई मंत्री म्हणतात की शिरसाटांना तसं म्हणायचं नव्हतं, तुम्ही त्यांचा शब्दशः अर्थ वेगळा घेताय. म्हणजे प्रत्येक जण आपल्या नेत्याला वाचवायला पाहतंय. सरकारचे काही आमदार शहरात, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये जाऊन जाती जातीच्या विरोधात, धर्माधर्माच्या विरोधात विष ओकण्याचं काम करतायत. त्या भागात तणाव सदृश परिस्थिती निर्माण करतायत. आणि मग त्याचा राग धरून कुणी काही चुकीची घटना झाली रे झाली की मग घर पेटवण्यापर्यंत सगळे चाललंय. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करण्यापर्यंत हिंमत होते. चुकीचं स्टेटस ठेवलं जातं, चुकीच्या भूमिका मांडल्या जातात. एवढी हिंमत कुणाची महाराष्ट्रात होतीये? हे काय बाहेरचे आहेत का, भुरटे आहेत का, हे का इथलेच आहेत, तरी पण चुकीच्या पद्धतीनं वागतायत. सरकारमधल्या लोकांच्या भूमिका वेगळ्या आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या भूमिका वेगळ्या आहेत, काही जातीवाद्यांच्या भूमिका वेगळ्या आहेत, सरकारच्या धोरणावर नागरिकांच्या भूमिका वेगळ्या आहेत. आणि याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये मंत्र्यांच्या दादागिरीमुळे, मंत्र्यांच्या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर कोण बोलणार, कोण आवाज उठवणार? एक वर्ष झालं सरकार आज महाराष्ट्रात विधानसभेचं सत्तेवर बसलंय. केंद्रातली सुद्धा तीच परिस्थिती आहे, त्यांनाही 1-1.5 वर्षाच्या वर काळ झालाय. महाराष्ट्रातल्या जनतेच्या, देशातल्या जनतेच्या प्रश्नावर कोण बोलतंय? आज महागाई, तुम्ही जर पुरुष असाल तर घरातल्या बायकांना विचारा महागाईची परिस्थिती काय. तुम्ही दिलेले 5,000 रुपये किराण्यासाठी ते पुरतात का?
आणि महिला पाहत असतील तर महिलांबद्दल तर काय बोलावं. लाडक्या बहीण म्हणून म्हणून 1500 रुपयामध्ये खुश आहेत. पूर्वी 2-2.5 हजार रुपयाचा किराणा त्यांना सहज महिनाभर जायचा. आज 5 नाही 8 हजाराचा किराणा जरी भरला तरी महिनाभर पुरायला तयार नाही. महिला महागाईकडे दुर्लक्ष करणार का 1500 रुपयावर खुश बसणार, हा सुद्धा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आज महागाईवर कोण बोलत नाही. तुमच्या घरामध्ये तरुण मुलगा आहे, तरुण मुलगी आहे, तिच्या हातात डिग्री आहे, नोकरी किंवा इतर गोष्टी करिअरचं काहीतरी बघायचं आहे, कोणी चर्चा करायला तयार नाही. आणि पोरं अशीच बोंबलत फिरतायत, व्यसनाधीन झालीत, आईबाप परेशान आहेत. सरकारची धोरणं चांगली आहेत का वाईट आहेत तुम्ही ठरवा. आज नोकर भरती सोडा, उद्योग व्यवसायाचं सुद्धा काही खरं नाही. महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योग, आयट्या कंपन्या चालल्या महाराष्ट्र सोडून. आणि आम्ही काय गप्पा मारतोय? आमचं लक्ष कशावर आहे? आमचा नेता काय भूमिका घेणार याच्यावर आमचं लक्ष आहे. आमच्या नेत्यांनी जर चुकीचं स्टेटमेंट केलं तर डिफेन्समध्ये त्याच्या कारभार करायचा, आणि नेत्यांनी चांगलं काय केलं, गोष्ट असती छटाकभर, परंतु ते जगभर दाखवण्याचा प्रयत्न करणार. मुद्दा तोच आहे. आमचे प्रश्न आम्हाला कळाले नाही, आम्ही आमच्या लोकप्रतिनिधीला विचारायला तयार नाही. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती वांझोट आहेत सध्या, कारण निवडणुकाच नाही. विकास तसाही खुंटलेला आहे. आज दळणवळण व्यवस्था तुम्ही जर शहरातली अंतर्गत रस्ते वगैरे जर बघितले तर वाट लागून गेली. कुणाला बोलणार? अधिकारी हजारो कोटीचे मालक झालेत. आता काल परवाच अरुण पवार नावाचे अधिकारी रिटायर झाल्यानंतर त्यांच्यावर ईडीची धाड पडली. स्क्वेअर फुटाला 25 रुपये घ्यायचे हा रेट होता त्यांचा हप्त्याचा, म्हणजे करोडो रुपये कमवले ह्या माणसाने. असे महानगरपालिका अंतर्गत आणि इतर ठिकाणच्या हजारो कोटी रुपयाचे अधिकारी मालक झालेत. ह्यांच्या नुसत्या शहरात गावातच प्रॉपर्टी नाहीत, इतर राज्यांमध्ये परदेशांमध्ये प्रॉपर्ट्या केल्यात यांनी. प्रशासक आहे ना, लुटा काय लुटायचंय, कुणाचंही निर्बंध नाही. तुमच्या प्रश्नावर कोण बोलतोय बघा बरं. तुम्ही वर्तमानपत्र काढा, आपण जे रोज दैनिक वाचतो पेपर आहे का, जनतेच्या प्रश्नावर कुठला मुद्दा कुठल्या लोकप्रतिनिधीने, नेत्यांनी, विरोधी पक्षांनी मांडलेला भेटणारच नाही तुम्हाला. हीच परिस्थिती इतर लोकांची, नेत्यांची. महागाईबद्दल मी आता चर्चा केली. महिला अत्याचाराच्या घटना किती भयानक वाढल्या. बर, स्वकीयाकडूनच वाढतायत, जवळच्या लोकांकडूनच. भीती, बर कायद्याचा धाक काही नाही. सापडला तो चोर आहे, बाकी सगळे तेरे भी चुप और मेरे भी चुप असा कार्यक्रम सुरू आहे. बर, लाजा अजिबात वाटत नाहीत. नाक कापलं तरी दुसरं तयार म्हणण्याची यांची इतकी भयानक मानसिकता आहे. आणि याच्यावर बोलायचं म्हणलं तरी लोकांची हिंमत नाही, आवाज उठवायचा म्हणलं तरी चर्चा करू शकत नाही. म्हणजे हे सगळं कुठल्या दिशेने चाललंय हेच कळायला मार्ग नाही. आज आमदार आमचा राहिलेला नाही, तो पक्षाचा आहे. खासदार बोलायचंच नाही, पोहोचू शकत नाही. सामान्य कार्यकर्ते नेत्यांनी किंवा ह्यांनी बोलायचं म्हणलं तर सरकारनंच आता तोंडबंदीचाच कायदा आणलाय, तोंड उघडायचंच नाही, सरकारच्या विरोधात बोलाल तर खबरदार, लगेच जनसुरक्षा म्हणून तुमचं मुस्कटदाबी केली जाईल. अरे काय धंदा आहे हा? सगळीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुर्दा पाडला जातोय, आम्हाला काहीच वाटत नाही. जगणाऱ्याला जगण्याचे आणि मरणाऱ्याला मरण्याचे प्रचंड प्रश्न पडलाय, कळायलाच मार्ग नाही. सांगायचं कुणाला? म्हणजे ते असं झालंय ना, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशी परिस्थिती आहे सर्वसामान्य माणसांची. आणि सगळे गुलाम झाले. अंधभक्तांचा बाजार सगळीकडे आहे, उन्माद चाललाय अंधभक्तांचा. नाक कापलं तरी म्हणतात काय होतंय, कापू द्या की. वाईट बोलणार, काहीतरी चुकीचं बोलणार. सरकारची तर आबरू घालवायला सरकारमधलेच लोक सक्षम आहेत, बाहेरच्यांची तर गरज नाही. पण या सगळ्यांना कळत नाही आपल्या राज्याची सुद्धा इज्जत जाते. मुळात राज्याची इज्जत ठेवायची का न ठेवायची इथून सुरुवात आहे या सगळ्यांची. पण हे महाराष्ट्रात घडतंय याचं दुर्दैव वाटतं. म्हणून मला एवढंच म्हणायचंय, थोडी तरी कुणीतरी आपल्या जवळच्या लोकांची, आपल्या कुटुंबाची, आसपासच्या लोकांची माणूस म्हणून थोडी तरी काळजी करा. हिंमत नाही हो महागाईबद्दल बोलायची, अशी अवस्था तुमची करून टाकली. बेरोजगारीबद्दल, अन्याय अत्याचाराबद्दल, जातीवादाबद्दल सगळं सगळं अस्वस्थ करून टाकले, तरी चिडीचूप.
आम्ही सुधारणार आहोत की नाही, का आम्ही असंच गुलाम म्हणून जगणार आहोत? आणि गुलाम कधी क्रांती करू शकत नाही, लक्षात ठेवा. गुलाम हा गुलामीतच सडून सडून मरणार अशी अवस्था आहे सध्याच्या समाज व्यवस्थेची. आणि याच्यावर चकार शब्द काढला जात नाही, याचं दुर्दैव वाटतं. म्हणून Santosh Shinde बोलतोय, जागे व्हा. आपण कुणासोबत आहोत, कुणासाठी काम करतोय आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही कोणाच्या सतरंजा टाकतोय आणि जय म्हणतोय याचा फेरविचार करा एकदा कधीतरी. नाहीतर मी सुरुवातीला जे शब्द वापरले, राजकारणी चुकीचं करतायत, त्याचे परिणाम तुमच्या मेंदूवर झालेत, म्हणून तुम्ही जर गप्प बसणार असाल तर फार दुर्दैवी आहे. आणि आत्ता नाही जर तुम्ही विचार केला, वेळ निघून गेली ना, उपयोग नाही. पोरांची काळजी कधी करू शकतो? ज्यावेळेस ते ऐकू शकतात तोपर्यंत. एकदा त्यांनी ऐकायचं बंद केल्यानंतर वेळ निघून गेलेली असते आणि पोरग सुद्धा. याचा विचार करा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.